गुन्हेगारी पार्श्वभूमी कोणाची आहे सर्व मतदारांना माहीत आहे त्यांच्या ता वैयक्तिक वादाच्या भांडण्याचं खापर आमच्यावर फोडू नये त्यांची उमेदवारी जनतेतून नाकारली जात असल्यामुळं निवडणुकीला वेगळे वळण देण्याचा प्रयत्न संदीप होनमाने करत आहेत आमच्यावर सुरू असलेले चुकीचे आरोप त्यांनी तात्काळ थांबवावेत मागील निवडणुकीत आमच्या मातोश्री सर्वात जास्त बहुमतानं याच प्रभागातून निवडून आल्या होत्या त्यामुळे कोणाच्या पायाखालची वाळू सरकली आहे हे सर्व नागरिकांना माहीत आहे असा टोला शिवसेनेचे उमेदवार सागर वनखंडे यांनी लगावला आहे नमस्कार मी सागर मोहन वनखंडे प्रभाग क्रमांक तीन अ शिवसेनेकडून मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि आज जो आ, आपले संदीप होनमाने यांच्याकडून जे बिनबुडाचे आरोप माझ्यावरती झालेले आहेत की मी गुंड प्रवृत्तीची लोकं पाठवून तिथं त्यांच्या गाड्यांची तोडफोड केली त्यांना धमकवलं हे मी आरोप आज या ठिकाणी फेटाळतो आहे आज ह्या आरोपामध्ये काहीसुद्धा तथ्य नाही असं माझं मत आहे कारण की जे प्रवृत्ती वृत्ती ही कुणाची आहे हे सर्व आमच्या जनतेला आणि ह्या भागातील सर्व लोकांना माहिती आहे वे वे हे त्यांच्या व जुन्या वहरातून हे जे गोष्टी घडलेल्या आहेत त्याचं खापर हे फोडून सहानभूतीचं वातावरण करायचं या ठिकाणी वनमानी कुटुंबियांकडून प्रयत्न प्रयत्न झालेला आहे आमचं वनखंडे कुटुंब समाजकार्य लोकांच्या मदतीला धावून जाणं लोकांच्या अडचणीला गरजेला पडणं ह्यावरती आमचं समाजकारण राजकारण घडलेलं आहे हे गुन्हेगारी वृत्ती आमच्या कुटुंबाची नाही त्यामुळं संदीप यांनी हे आरोप करणं थांबवावं आणि हे या ठिकाणीच या थि, थि, थांबवलं गेलं पाहिजे कारण की वाळू सरकलेले आमच्या बा पा, आमच्या पायाखालची वाळू बिळू सरकलेलं नाही आहे दोन हजार अठरा साली माझी आई दोन सतराशे पॅनलचं सगळ्यात लीडनं इथे त्या ठिकून निवडून आलेले आहे त्या भागात आमची कामं आहेत आणि त्या जोरावरती जनता आम्हाला आशीर्वाद देणार आहे आणि हे आमचं कुठंतरी नावाची चर्चा आणि ह्यांना कुठंतरी नागरिकांकडून डावलं जातं आहे ह्यांची वृत्ती बघून लोकांकडून रिस्पॉन्स बघून यांनाही कुठंतर वेगळं वरून लिहून इलेक्शन जिंकायचं जी या ठिकाणी यांचा प्रयत्न चालला आहे त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो की मी या आरोपामध्ये काहीसुद्धा तथ्य नाही हे आरोप मी या ठिकाणी फेटाळतो आहे ओके